हा मोठा आहे रे
ना, हे मोठं मोठी कोलबी आहे ते. इकडे बघ. आजा इधर बेटा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय पुन्हा एकदा khekde पकडायला आणि आज आपण खूप सारे khekde पकडणार आहोत. बघूयात आज आपला लक काय आहे, कारण का सध्या khekde खूप भेटायला लागली नदीला, सर्वजण जातात लोक, त्यामुळे आपण जाणार आहोत. आणि आपण चाललोय ते आता वाजले साडेसात रात्रीचे आणि आपण जाणार आहोत. आणि कालप्यास थोडासा घाबरलाय, कारण का आता बोलतोय की कालप्याचा आमच्या दोघांची वार्ता झाली की कालप्या म्हणतोय की आता हळूहळू प्राणी नदीजवळ यायला लागलेत, त्यामुळे वाघ सुद्धा येऊ शकतो, त्यामुळे कालप्याची जरा थोडी घाबरतोय. बघूया.
पण मित्रांनो एक गोष्ट आहे, मी कधी घाबरत नाही. दादा आहे म्हणून थोडंसं भीती वाटते, कारण का दादा घाबरत तर मी पण घाबरू शकतो असं.
हां हो का, त्यामुळे आता बघूयात आपल्याला किती कसे काय मासे भेटतात आणि khekde सुद्धा भेटतात, कारण का हा पाकसुद्धा मी आणलाय आणि आपल्याकडे पेशवीसुद्धा आहे खेकड्यांसाठी आणि बाकी कोयती घेतले सेफ्टीसाठी. तर मित्रांनो, कालप्या आता बघतोय खेकडी नदीमध्ये. आता मी नदीमध्येच आलोय आणि ब्लॉग डायरेक्ट नदीच्या इथून स्टार्ट केला, जसं टाइमपास नको, आपण khekde पकडायला स्टार्ट करूयात.
जाम पाणी थंड आहे रे, बाप रे. हा ओके.
रेडी?
खेकडा कोलबी पण आहे मोठी, ती पण समोर साईडला.
कुठे? हा आहे.
हम्म इकडे ना कोलबी पण आहे. तू खेकडा खेकडा पहिला पकड, खेकडा पकड पटकन. हा भेटला ना, कोलबी आहे तिथे, कोलबी आहे तिथे. काय झालं, भेटला? शाबास. हे मोठं मोठी कोलबी आहे ते. ठीक आहे, एवढा मोठा आहे खेकडा. निसटली नाही पाहिजे, लगे रो. पकड पकड भाऊ. अरे शिट, आहे काय, आहे की
हम्म हम्म ओ हो हो हो
नशीब. कुठे गेले? कुठे आहे तो? मध्ये चिंदी आहे ती कसली तरी.
हिंदी आहे ना?
हो.
नक्की ना?
हा.
हां
हा बघ कसं थांबला होता बघ. त्या सुटला नाही पाहिजे पण काही करून काही करून पकड त्याला. हा मोठा आहे रे ना.
हां हां तो तो चालतो चालतो चालतो.
गहरे पाणी में दिसते थोडं थोडं मला.
हा
हा आता हा दिसला दिसला.
मोठा आहे रे,
हा, अब तू हमें छोडकर चला गहरे पाणी में.
दिसतं का यामध्ये?
हा दिसतोय तो बघ.
होते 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 होते.
हा बघ, गेला गेला गेला. तर तिकडून जा ना. थांब येऊ, थांब, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, इकडे येऊ दे. आजा इधर बेटा. तिकडे जातो, तिकडे जातोय. जाऊ दे त्याला. बॅटरी मार त्याच्यावरती. आहे ना साधारण. चालेल.
हाच ना,
हा हा चालेल. नीट पकड, नीट पकड, लावून नको देऊ.
मग दिसत नाही तो.
हा बघ इथे.
थांब थांब, दिसलाय मला.
मग दिसत नाही काय करतोस? हा
हम्म. हम्म.
तोडला वाटतो अंगाडा त्याने. भेटले. हम्म. हा जायचंच नाही ती. दाखवलं ना.
तर मित्रांनो, आत्ता आपलं khekde पकडून झालंय आणि आता आपल्याला घरी जायचं आहे आणि वाजले सुद्धा खूप, त्यामुळे आपल्याला घरी जावं लागेल. तर मित्रांनो चला आता आपण जाऊयात घरी आणि घरी पोचल्यावर तुम्हाला दाखवतो किती khekde आपण आज पकडलेत. आज जास्त भेटली नाहीत, बट थोडीफार भेटलेत, परवापेक्षा जरा आज कमी भेटलेत. तर चला मित्रांनो बघूयात घरी जाऊन किती khekde भेटलेत ते. इकडचा तुम्ही रात्रीची शांतता बघू शकता किती दाट आहे आणि अंधारसुद्धा आहे. आणि आज थोडं जरा वातावरण गंभीर होतं, कालप्यासुद्धा घाबरला होता जाम, त्याला वाटलं वाघ वगैरे जवळ आलं की नाही, पण डुकरं असतील, डुकरं वगैरे जवळ येतात ना आज. सो चला भेटत वरती घरात.
संपली का? तर आहे का अजून
असेल अजून एक आ मोठा पडला.
मोठं आहे.
<laughs> ओके तर मित्रांनो आपल्याला एवढी सारी khekde भेटलेत, आज थोडी कमी भेटलेत बट आहेत थोडी बऱ्यापैकी आहेत.
पिशवी घेऊन जा पैसे.
तर चला मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.